Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
जिल्हा विभाजन लवकरच, पण शिर्डी की श्रीरामपूर, विखे थोरातांच्या डोक्यात शिजतंय काय? अहमदनगर जिल्हा अर्थात अहिल्यानगरचा विस्तार फार मोठा आहे. दक्षिणेत सहा तर उत्तरेत सहा मतदारसंघ आहे. प्रशासकीय दृष्ट्या मध्यवर्ती ठिकाण आहे नगर शहर. परंतु सध्याच्या लोकसंख्येचा व भूभागाचा विस्तार पाहता नागरिकांना प्रशासकीय कामकाजासाठी नगर हे ठिकाण फार अवघड जात असल्याचं चित्र आहे. त्यामुळे नगर जिल्ह्याचं विभाजन व्हावा ही मागणी अनेक वर्षापासून जोर धरत आहे. सत्ता आल्या आणि गेल्या, परंतु जिल्हा विभाजन हे स्वप्नच राहिलं. परंतु आता महायुती सरकार, विशेषतः सभापती राम शिंदे आणि मंत्री राधाकृष्ण विखे हे जिल्ह्याच्या विभाजनाच्या दृष्टीने पाऊल उचलतील अशी चर्चा आहे. नेमकं काय सुरू आहे प्लॅनिंग? विभाजन झालं तर श्रीरामपूर जिल्हा होईल की विखे पाटलांची शिर्डी जिल्ह्याचं ठिकाण होईल? विखे पाटलांच्या डोक्यात शिजतंय काय? पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी अझर सय्यद, तुम्ही पाहतात Nagar News 24. अहिल्यानगरचा विचार करता नगर जिल्ह्यातीलच नाशिकच्या सीमेनजीक राहणारी लोक असत, अकोल्यासारख्या दुर्मिळ भागातील नागरिक असो किंवा मग मराठवाड्याजवळील नगरचा काही भाग असो, या लोकांना आजही प्रशासकीय दृष्टीच्या कामकाजासाठी नगरलाच यावं लागते. तसेच नगरमधून इतक्या मोठ्या विस्ताराचे प्रशासन चालवायचे हे देखील सोपी गोष्ट नाही. यामुळे अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे जिल्हा विभाजन झाले तर या सर्व गोष्टी सोप्या होणार आहेत. सभापती राम शिंदे आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे जिल्ह्याच्या विभाजनाच्या दृष्टीने अनुकूल असल्याचं निवडणूक आधीच पाहायला मिळालं होतं. त्यांनी जर जोर धरला तर सत्ता त्यांच्याच पक्षाची असल्याने त्यांना यश येऊ शकतं. असं झालं तर श्रीरामपूर किंवा शिर्डी या दोन्हीपैकी एक जिल्ह्याचं ठिकाण असेल. आता यात नागरिकांची सोय होणार असली तरी एक मुद्दा कळीचा मुद्दा ठरणार आहे. अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय शिर्डीमध्ये आहे. तसेच साई संस्था, एअरपोर्ट आदीमुळे विखे पाटील शिर्डी हाच जिल्हा असावा असं जोर धरू शकतात, परंतु श्रीरामपूर जिल्हा असावा अशी मागणी तेथील नेते आणि नागरिक धरत आहेत. त्यामुळे जर थोरातांनी श्रीरामपूरला थोडी हवा दिली तर जिल्हा विभाजनाच्या आधी वादाची ठिणगी पेटू शकते. म्हणजे पुन्हा एकदा श्रेय, फायदा आदी गोष्टींमुळे राजकारण रंगू शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जिल्हा विभाजन झालं पाहिजे का? झालेच तर जिल्ह्याचं ठिकाण श्रीरामपूर असावं की शिर्डी? कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.